देशातील सर्वात जास्त कर्ज हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावरती आहे. इतर राज्यापेक्षा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवरती कर्ज वाढलेलं आहे. कर्जमाफी संदर्भातल्या हालचालींचं काय आहे आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या किती झालेल्या आहेत, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवरती कोणत्या बँकेचं किती कर्ज आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी का होत नाही, या सगळ्या प्रश्नाची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्व प्रेक्षकांचं आपल्या न्यूज टीव्ही मराठी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत. शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं सत्र थांबत नसताना देशभरातील शेतकऱ्यावर 12,19,516 कोटी रुपयाचे कर्ज थकीत आहे. तर एकट्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यावरती 8,38,249 कोटीचे कर्ज थकीत असल्याची माहिती अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेमध्ये दिली होती. ती पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलेली आहे, कारण की लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. नॅशनल क्राईम रेकॉर्डच्या ब्युरोच्या आकडेवारीनुसार मागील 10 वर्षात तब्बल 1,12,000 शेतकऱ्यांना आत्महत्याचा मार्ग पत्करावा लागलेला आहे. 2015 मध्ये 12,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या, तर 2019 पासून 2022 पर्यंत आत्महत्याची संख्या वाढल्याचे दिसून येत आहे. NCRCB चा 2023 आणि 2024 चा अहवाल अद्याप प्रकाशित झालेला नाही, हे देखील उल्लेखनीय आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यावर कोणत्या बँकेचे किती कर्ज आहे? महत्वाचे म्हणजे महाराष्ट्रातील शेतकरी देशात सर्वात जास्त कर्जबाजारी आहे. येथील शेतकऱ्यावर कमर्शियल बँकेचे 7,93,789 कोटी, सहकारी बँकेचे 35,456 कोटी आणि क्षेत्रीय ग्रामीण बँकेचे 9,004 कोटी असे 8,38,249 कोटी रुपयाचे कर्ज शेतकऱ्यांच्या डोक्यावरती आहे. तर कोणत्या राज्यातील शेतकऱ्यांवरती किती कर्ज आहे हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राजस्थानमधील शेतकऱ्यांच्या डोक्यावरती 1,74,798 कोटीचं कर्ज आहे. तर उत्तर प्रदेश शेतकऱ्यांच्या डोक्यावरती जवळपास 2,29,887 कोटीचं कर्ज आहे. आंध्र प्रदेशच्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरती 3,09,809 कोटी रुपयाचं कर्ज आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवरती 8,38,249 कोटी रुपयाचं कर्ज आहे. तर तामिळनाडूतल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरती जवळपास 3,84,139 कोटी रुपयाचं कर्ज असल्याचं समोर आलेलं आहे. शेतकरी आत्महत्या का करतात त्याचं कारण देखील जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. सततच्या नापिकीमुळे शेतकरी अडचणीत आलेला असतानाच त्यांच्या डोक्यावरील कर्जाचा डोंगर आणखी उंच उंच होत आहे. 31 मार्च 2024 पर्यंत देशातील शेतकऱ्यावर 12,19,516 कोटी रुपयाचं कर्ज थकीत आहे. मिळालेल्या माहितीनुसार RBI आणि नाबार्डने दिलेल्या माहितीनुसार सीतारामन यांनी संसदेत ही माहिती दिली होती. थोडक्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्येची संख्या त्यांच्यावरील कर्जाचा डोंगर गगनाला भिडण्याच्या मार्गावर आहे.
तर महाराष्ट्रातील आणि देशातील शेतकऱ्यावरती कोणत्या बँकेचं किती कर्ज आहे ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कमर्शियल बँकेचे 6,34,216 कोटी रुपये कर्ज आहे, तर सहकारी बँकेचे 2,65,419 कोटी रुपयाचं कर्ज आहे आणि क्षेत्रीय ग्रामीण बँकेचे 3,19,881 कोटी असे 12,19,516 कोटी रुपये कर्ज शेतकऱ्यावर थकीत आहे. मात्र शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याचा कोणताही प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन नसल्याचेही अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलेले आहे.